हा, नाव सांगा तुमचं.
रवी खोमने, jejuri.
बर, तुम्ही कुठले?
jejuri.
बर, कुणाची हवा आहे?
संजय जगताप.
का?
त्यांना अडीच वर्ष मिळाले, पण त्यात बी त्यांनी भरपूर काम केली.
अडीच वर्ष कसे, पाच वर्ष ना?
नाही हो साहेब, अडीच वर्षानंतर सरकार बदललं.
अच्छा, म्हणजे उरलेल्या अडीच वर्षात त्यांना काय करता आलं नाही पहिलंच. मग पहिल्या अडीच वर्षात काय केलं त्यांनी?
इथून थोडंसं पुढे गेलं की मल्हार नाट्यगृह आहे, तो बांधलेला आहे.
हा. बर.
त्यानंतर थोडंसं पुढे गेलं की दालेवाडी रोड आहे, तो कॉन्क्रिटीकरण पूर्ण करून दिला आहे.
बर. बर.
त्याच्यानंतर होळकर तलाव आहे, तो एक छानपैकी काम अजून तिथं चालू आहे आता ऑलरेडी.
हा. बर. काय नाव आहे तलावाचं?
होळकर तलाव.
होळकर म्हणजे ते काय मल्हारराव होळकर त्यांनी केलेला होता का?
हो हो, अहिल्याबाईंनी बांधलेला तलाव आहे तो.
अहिल्याबाईंनी बांधलेला आहे.
हो.
बर बर, अच्छा. आणि तुम्ही काय करता?
शेती.
बर, शेतीसाठी कुठलं सरकार चांगलं?
नाही नाही, हे एकदम चुत्या सरकार आहे आताचं bjp.
बर, का हो?
जी एस टी साहेब, लाख रुपयाचं खत घेतलं की अठरा हजार रुपये भरायला लागतात.
हां. बर.
हे congressच्या काळात अजिबात नव्हतं.
बर.
सकाळी आपण उठल्यापासून ब्रश जरी हातात घेतला तरी त्याच्यापासून जी एस टी चालू आहे.
हां. बर.
ते एखादा माणूस एक्सपायर झाला तर त्याच्या कापडाला पण जी एस टी आहे.
अच्छा.
कसलं सरकार आहे?
आणि जन्माला आल्यानंतर म्हणजे खायला जी एस टी, मरायला जी एस टी, जन्माला आल्यानंतर
हो, भरायला जी एस टी, सर्वच गोष्टींना जी एस टी. त्याला बी लागेल थोड्या दिवसांनी आता.
नाही असेल की काय ते औषधं वगैरे ते दवाखान्याच्या बिलावर वगैरे.
हा, बरोबर. हो आहे ना, त्याला पण आहे ना, औषधाला पण जी एस टी साहेब.
हा. हा. अच्छा, तर मग तुम्ही शेतकरी आहे म्हणताय, शेतकऱ्यांसाठी कुठला नेता किंवा कुठला पक्ष चांगला असं तुम्हाला वाटतं?
हो. फक्त एकच नाव येईल शेतकऱ्यासाठी, Sharad pawar साहेब.
हो.
त्यांनी दोन वेळा कर्जमाफी केली संपूर्ण.
बर.
त्यात माझ्या एका चुलत्याचं साडेतीन लाख रुपये कर्ज होतं ट्रॅक्टरचं, ते संपूर्ण माफ झालेले आणि ते माझ्या डोळे देखतच आहे.
अच्छा. हा. बर.
शेतकऱ्यांसाठी फक्त पवार साहेब, दुसरं कोणीच नाही.
बर. अच्छा. आणि हे अजितदादा?
नाही नाही,
हा, त्यांचाच पुतण्या आहे की.
पुतणे असेल तरी साहेबांना सोडून गेला ना साहेब शेवटी.
बर.
ज्याने बोट धरून मोठं केलं त्याला सोडलं.
बर.
माणसं यावेळेस बी त्यांचा बघसालच तुम्ही ते विचार केला.
बर, काय होईल?
तुम्ही पण बघणार, मी पण बघणार.
बर.
एक तर आले तर दहावीस हजाराच्या लीडनी पडले तर तेवढ्याच मतानी पडतील, कारण माझे पाहुणे रावळे तिकडचेच आहे, मी जातीने धनगर आहे साहेब, त्यामुळे सगळं मला तिकडचं फोनवर अपडेट असतात.
हा. अच्छा. बर. बर. हा. बर. बर. काय म्हणतात तुमचे पाहुणे रावळे, काय सांगतायत?
सुरत जोरात होईल आणि शक्यतो सत्तर टक्के चान्स युगेंद्र दादाला सांगितलं आहे.
बर. हा. अच्छा. बर.
फक्त सिटीमध्ये अजितदादाला आहे, पण जे बाकीचे बॅक ग्रामीणमध्ये युगेंद्र.
हा. ग्रामीण. हा. आणि ह्या मतदारसंघात काय होईल आपल्या purandar मध्ये?
या मतदारसंघात संजय जगताप शंभर टक्के विन होतील आणि सेकंड नंबरला राहतील ते संभाजी झेंडे.
बर. बर.
अच्छा.
आणि दहा वर्षाचे चालू आमदार होते.
नाही नाही सेकंडला संभाजी झेंडे आणि शिवतारे?
हो. तीन नंबर.
अहो एवढ्या लांब फेम अहो ते महाराष्ट्रात फेमस आहेत की हो ते शिवतारे.
बघचाल तुम्ही. खोटं बोलण्यामध्ये, खोटं बोलण्यामध्ये, खोटं बोलण्यामध्ये मोठी आश्वासनं, मोठ्या बढाया.
हा, कशामध्ये फेमस आहेत? अरे काय खोटं बोलतात? हा, बर, अच्छा. पण त्यांच्यामुळे purandar फेमस तरी झाला की हो.
हा, तेवढं चांगलं झालं त्यांच्या खोटं बोलण्यामुळं.
अच्छा, बर. purandar त्यांच्यामुळे फेमस आहे का ते Morarji बाजू
नाही नाही, purandar आमचा ऑलरेडी पहिल्यापासून फे फेमसच आहे.
मोरारजी बाजी काय मुरारबाजींमुळे purandar चा तर शिवाजी महाराजांचा.
<laughs> purandar चा तर शिवाजी महाराज, बरोबर.
अच्छा, इथं jejuri त वगैरे येतात का कधी?
इलेक्शन आलं की फक्त येतं साहेब. आणि त्या दिवशी एक माझ्या नाक्यावरचा किस्सा सांगतो. एका कामगाराने हात केला त्यांच्या गाडीला, गाडी ओळखली नसेल तर तुझं कानपाड फोडू का, ही भाषा आहे.
बर, हा. अरे अरे अरे, कोण बोललं असं?
मी त्याला ह्याला बी समोर बी आणतो माझ्या कामगाराला, राजू थोरात त्याचं नाव आहे.
हा, बर. काय काय बोलले त्याला?
फक्त गाडीला हात केला की गाडी त्यांनी ओळखली नसेल, गाडीला हात केला म्हणून त्यांचा इगो एवढा हर्ट झाला, ते बोलले तुझं कानपाड आणू का.
हा हा, म्हणजे प्रचार काळात?
हो, आता एक आठ पंधरा दिवसाची गोष्ट आहे.
बर, हे उमेदवार.
उमेदवार स्वतः.
अच्छा, मग हे काय बोलले तू मताला ये, मत मागायला ये बोलले असतील.
नाही, ते आता ते काहीच बोलले नाही. त्यांनी फक्त नंतर मला दोन चार दिवसांनी सांगितलं की बाबा अशाने असं झालं म्हणून, चल बोललं चालतंय, ठीक आहे, तू नको लक्ष देऊ, लक्ष देणारे आम्ही आहेत आणि सक्षम आहे.
बर, अच्छा, बर बर, अच्छा, धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी Lay Bhariच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.